राज्यात हैदराबाद गॅझेटला विरोध होत आहे का? नाही. ज्या सरकारमध्ये हा निर्णय घेतला त्या भाजप युती सरकारविरुद्ध कोणी बोलताय का? नाही. मोर्चा सरकारविरुद्ध नाही तर बारामतीवर चाललाय, त्या गेवराईला चाललाय. मोर्चात खुनी वाल्मिक कराडच्या समर्थनात घोषणा होत आहेत. जरांगे पाटलांचे बॅनर फाडताय, जरांगे पाटलांना अटक करा ही मागणी करताय. ह्या नेत्याच्या गांडीला चावल, त्या नेत्याला असं कुऱ्हाडी, भाले, कोयते. अरे पाकिस्तान होय का? कायदा कुठं? अरे न्याय पाहिजे की दंगल? आम्ही निजामाच्या पोटचे, आम्ही असू तर सगळेच असतील की. आमच्यातल्या चुकीच्या लोकांचं आम्ही कधी समर्थन केलं नाही, करत नाही. कमाल आहे ना. मराठ्यांनी लढा उभारला, प्रामाणिक लढा, सरकारविरुद्ध तो लढा उभारला, तो त्यांनी जिंकला. राज्यातल्या प्रत्येक ओबीसी बांधवांना माहीत आहे की पै पै गावागावातून गोळा करून लोक लढले. दोन वर्षापासून फडणवीसांनी एस आय टी लावली, झाट निघालं नाही. त्या वाकड्या तोंडाच्याचा काही संबंध नाही, फक्त मराठ्यांचा विरोध चालू आहे. त्या बिडात अस्तित्व संपल म्हणून परळीच्या पैशावर सगळं सोंग चालू आहे. असो, ओबीसी प्रवर्गातील बांधवांनो, I T sale यशस्वी होत आहे. आता काय करा, ह्या चोर दारुड्या बाईबाज नेत्याचं ऐकून हातात कुऱ्हाडी घ्या, भाले घ्या, कोयते घ्या आणि दहा दहा मराठी कापा सपा सप सपा सप आणि आरक्षण वाचवा, न्याय मिळवा. तुम्हाला शुभेच्छा.